नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. शंभर वर्ष पूर्ण झालेल्या जिल्हा परिषद शाळा वाकळणसाठी आमदारांकडून पंचवीस लाखाचा निधीची घोषणा. कल्याण पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या अंतर्गत येत असलेल्या जिल्हा परिषद शाळा वाकळण केंद्र दहिसर तालुका कल्याण या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या निमित्ताने कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांनी शाळेच्या विकासासाठी तब्बल पंचवीस लाखाचा निधी देत असल्याची घोषणा केली. त्यामुळे शाळेचे मुख्याध्यापक, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. कल्याण पंचायत समितीच्या शिक्षण विभागाच्या जिल्हा परिषद शाळा वाकळण या शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम नुकताच आयोजित करण्यात आला होता. या शाळेला सुमारे शंभर वर्ष पूर्ण झाली असून त्यानिमित्ताने या कार्यक्रमासाठी कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गुरुनाथ भोईर यांनी त्यांचे स्वागत केलं. यावेळी बोलताना आमदार श्री मोरे म्हणाले, मीही शाळेचा विद्यार्थी होतो. शिक्षकांचा, आई वडिलांचा आशीर्वाद महत्त्वाचा असतो. शाळेला मूलभूत सोयीसुविधा मिळाल्या पाहिजेत. यासाठी आमदार निधीतून पंचवीस लाखाचा निधी देत असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. तसेच बिल्डर लोढा यांच्याशीही बैठक होऊन रस्त्याचा प्रश्न सोडवू असं आश्वासनही दिलं. यावेळी उपाध्यक्ष संजय साळुंखे, दर्शन भोईर, केतन म्हात्रे, बाळासाहेब जगदाळे, ग्रामपंचायत कर्मचारी रवींद्र भोईर, रतन खुटारकर, मुख्याध्यापक शंकर साळवी व कार्यकर्ते, ग्रामस्थ, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर जिल्हा परिषद शाळा वाकळणच्या मुलामुलींनी विविध कलागुणदर्शनाने उपस्थितांची मने जिंकली. यस न्यूज महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.